खरं तर बी आर एम ही कन्सेप्ट आजकाल सायकल स्वारांमध्ये वाढायला लागली आहे. त्याचं कारणही तसं आहे की एखादा माणूस कॉलेजला गेला, एखादा विद्यार्थी शिकायला लागला तर एक ग्रॅज्युएशनची डिग्री असते आणि ती डिग्री संपादन केल्यानंतर कळतं की त्या शाखेमधला तो एक पदवीधर आहे. तसं जर एखादा चांगला सायकलिस्ट असेल आणि त्याने जर बी आर एम केले नसतील तर अजूनही तो असा सायकलिस्ट पदवीधर वाटत नाही. म्हणून की काय, जगाभरे जगभरामध्ये मान्यता मिळत असलेली एस आर ही डिग्री प्रचलित आहे आणि ही डिग्री मिळवण्यासाठी आपले भारतातील बरेच सायकलस्वार प्रयत्न करत असतात आणि सह्याद्री एन्ड्युरन्सच्या माध्यमातून मनोज सरांनी, मनोज बाटवडेकर सरांनी सातारकर किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना ही संधी उपलब्ध करून दिली आहे. खरं तर आमच्यासाठी बी आर एम काय हे माहितीच नव्हतं, पण त्यानिमित्तानं कळालं. गेल्या वर्षी मी दोन हजार तेवीसला केलेली आहे. यावर्षी त्यांनी एक वेगळा कन्सेप्ट आणला आणि त्यांनी सांगितलं यामध्ये असा एक प्रकार असतो की फास्टेस्ट एस आर म्हणून एक डिग्री मिळते, म्हणजेच बी आर एम करावे लागतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला ज्यांना कमी वेळ असतो पण इंड्युरन्स चांगला असतो त्यांच्यासाठी त्यांनी ते आयोजित केलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला सहाशे, चारशे, तीनशे आणि दोनशे या बी आर एमच्या सिरीज तुम्हाला पाच दिवसामध्ये कंप्लीट करावे लागतात. आणि आज आपल्याला माझा हा मित्र याने सावर्डे गावचा आहे, prithvi Patil. माझी पहिली भेट झाली, मी एक शंभरच्या राईडला कराड रिटर्न मारत होतो त्यावेळेस मला योगायोगानं टोल नाक्यावरती भेटला. त्याची मला वाटते तीनशेची राईड होती. भेटला मला, मी पण क्रॉस केले, अरे ओके चला ठीक आहे माझी राईड केलं. पण काही लोक प्रारब्धात नशिबात असतात तसं याचंच म्हणावं लागेल. योगायोगानं आम्ही तिथून पुढच्या तिन्ही राईड एकत्रच केल्या. मी बघितलं खूप चांगलं सायकलिंग आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील मला वाटतं यंगेस्ट आणि फास्टेस्ट पाच दिवसामध्ये बी आर एम करून सुपर एंड्युनियर मिळवणारा हा फास्टेस्ट एस आर झालेला माझा मित्र आहे आणि मला याचा अभिमान वाटतो. आणि या अभिमानाच्या पाठीमागं ही संधी सर्वांना आज मनोज सरांनी उपलब्ध करून दिली. मनोज सर तिकडे द्या माहिती. मनोज सर यांनी उपलब्ध करून दिली. आणि याचबरोबर आजची तशी तीनशेची बी आर एम शिल्लक राहिली होती. प्रवास खडतर होता, कुणालाच माहिती नव्हतं की काय होईल. माझा मित्र इंजोर झाला होता काय कारणामुळे, रस्त्यावरच सगळे हे असतं, इंडोर गेम नाहीये, वेगवेगळ्या पॅरामीटर्स असतात, सकाळ दुपार संध्याकाळ असतो. पहिल्या दिवशी जे सहाशेच्या राईडला तर आम्ही बघितले अख्खा दिवस पाऊस होता आणि दुसरा दिवस अख्खं प्रचंड ऊन होतं. मग या राईडला सपोर्टला आम्ही दोघंच असल्यामुळे एकमेकांना कोणी करायचं तर आम्हाला आमच्याबरोबर रायडर्स पाहिजे होते, कारण हा प्रवास दिवस रात्रीचा असतो, अननोन ठिकाणी असतो, तिथले रस्ते वेगळे असतात आणि तुम्ही बघताय रस्त्याच्या कंडिशन्समध्ये प्रॉब्लेम्स पण त्याच पद्धतीने येतात. तर माझे कराडमधले दोन मित्र पृथ्वीराज जाधव साहेब, तुम्हाला बोलवेन मी इकडं, रविराज जाधव साहेब, पृथ्वीराजचं नाव एवढं झालंय की राजच्या पुढे आता पृथ्वीराजच लागणार. आणि पाटील साहेब या की इकडं, हे तीनशेच्या राईडला सोबत होते आणि हे करत असताना या सिरीजमध्ये आमच्याबरोबर कदम साहेबांनी पण एस आर झालेले आहेत, जागीरदार साहेब सुद्धा आता एस आर झालेत या सिरीजमध्ये. मी सर्वांच्या वतीनं, हे बोलतीलच, माझ्या बाजूनं बोलतो सगळ्यांच्या वतीनं, या सर्व गोष्टी आज महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रात खडतर ठिकाणी स्पेशली सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी अवेलेबल करून त्याला मनोज सरांचं मी कौतुक करतो आणि आभार मानतो. त्यांनी अशा पद्धतीचे सायकलिंगचे इव्हेंट घ्यावेत आणि पाच दिवसातला एस आर जसा आहे तसा तीन दिवसातला येऊ द्यात. आम्ही नक्कीच तुम्हाला प्रोत्साहन देऊ. नवीन नवीन आयडिया मांडा, आम्ही काहीतरी त्यामध्ये नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
बी आर एम हा प्रकारच मुळात चॅलेंजिंग आहे.
आता म्हणलं सरांनी काय करते सरांना म्हटलं तुम्ही ना बरोबर.
कुणाची मदत न घेता पंक्चर काढावा लागतो, रात्री अपरात्री कुणाची मदत घेता येत नाही. त्यामुळं या बी आर एमकडं मुळात कमी सायकलिस्ट वळतात आणि जे वळतात त्यांचं खरं त्यांचं धाडस आणि त्यांच्या त्या जिद्दीला नेहमीच सलाम करावा लागतो. आणि अशातच पृथ्वीराजनं सलग पा पाच दिवसात एस आर ही पदवी संपादन केली. पाच दिवस सायकलच्या सीटवर बसणं सुखाचं नाही आणि पाय दुखत नाहीत, पण सायकलच्या सीटवर बसणं मोठं आव्हान असतं आणि ते आव्हान पेलत पृथ्वीराजनं आज एक नवीन विक्रम केला आहे. त्याबद्दल त्याचं आणि ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सह्याद्री रँडोनियरचं खूप खूप अभिनंदन. आणि आज त्या इथून नवनाथ कदम, प्रवीण जहागीरदार सर आणि सातारचे आमचे मित्र संतोष शेडगे सर एस आर झाले. आता पुढच्या आठवड्यात आमचे मित्र रविराज दादा हे डबल एस आर होतील आणि संतोष शेडगे सर हे डबल एस आर झाले. त्या त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन.